नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत Kataksh. माहिती तंत्रज्ञान याचा वापर करून आर्थिक कमाई करणारे अनेक लोक आपण विविध समाजमाध्यमांवर पाहत असतो. विशेषतः यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या व्ह्यूवर लोकांसाठी विविध प्रकारचे व्हिडिओ बनवणारे इन्फ्लुएन्सर यांचा सध्या सर्वत्र बोलबाला चालू आहे. मात्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सावध साधून त्यांचा गैरवापर हा देशाच्या सुरक्षेला बाधक ठरताना दिसत आहे. त्याला कारण असे की मागच्या आठवड्यात हरियाणातील हिस्सार येथील रहिवासी असलेल्या एक प्रसिद्ध travel YouTuber travel with जो या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बक्कळ कमाई करणाऱ्या ज्योती मल्होत्रा यांचे जवळपास 3.5 लाखाहून अधिक सबस्क्रायबर्स आहेत. त्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात सक्रिय पण होत्या. त्यांच्या अटकेनंतर भारत पाकिस्तान संबंध आणि राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने मोठी खळबळ उडाली आहे. चला तर आपण मग जाणून घेऊया ज्योती मल्होत्रा कोण आहेत. ज्योती मल्होत्रा या 33 वय वर्षाच्या तरुणी हिसार, हरियाणा येथील रहिवासी असून त्या अविवाहित आहेत. त्यांनी कुरुक्षेत्र विद्यापीठातून BAची पदवी मिळवलेली आहे. सध्या त्या ट्रॅव्हल YouTuber आणि social media influencer म्हणून कार्यरत आहेत. इंस्टाग्रामवर देखील त्यांचे जवळपास 1.5 लाख फॉलोअर्स आहेत. त्या स्वतःला nomadic Leo girl, Haryanvi plus Punjabi म्हणून ओळखते आणि प्रवासाचे व्हिडिओ बनवत असते. ज्योती मल्होत्रा 2023मध्ये कमिशन एजंटमार्फत पाकिस्तानचा विजा घेऊन दोनदा पाकिस्तानला गेली. तिथे ती पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणा ISIच्या संपर्कात आली. तिने भारतीय लष्कराच्या संवेदनशील माहिती, विशेषतः ऑपरेशन सिंदूर आणि इतर लष्करी हालचालीसंबंधी माहिती पाकिस्तानला पुरवल्याचा आरोप आहे. तिच्या अटकेमुळे हरियाणा आणि पंजाबमध्ये कार्यरत असलेल्या ISIच्या हेरगिरी नेटवर्कचा पर्दाफाश झाला आहे. 17 मे 2025 रोजी हिस्सारच्या सिव्हिल लाईन्स पोलिसांनी ज्योती मल्होत्रा हिला अटक केली. तिला न्यायालयात हजर केल्यानंतर 5 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर झाली आहे. भारतीय लष्कराच्या संवेदनशील माहिती गुप्तचरांना पुरवणे, दिल्लीतील पाकिस्तान उच्च आयोगातील अधिकारी अहसान उर रहीम उर्फ दानिश याच्याबरोबर संबंध ठेवणे, व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि स्नॅपचॅटद्वारे ISI एजंटशी संपर्क, विशेषतः शाकीर उर्फ राणा साहबाज, ज्याचे नाव तिने आपल्या फोनमध्ये जट रंधावा म्हणून सेव्ह केले होते. परदेशी फंडिंगद्वारे तिच्या पाकिस्तान आणि चीन दौऱ्यांचा खर्चही भागवला जात होता. सोशल मीडिया प्रभावाचा उपयोग भारतविरोधी प्रचार आणि हेरगिरीसाठी करणे हा पण तिच्यावर आरोप लावण्यात आलेला आहे. ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट 1923 कलम 3, 4 आणि 5 अंतर्गत तिच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
भारतीय न्याय संहिता BNS कलम 152 अंतर्गतही तिच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. तिचा लेखी कबूलनामा घेण्यात आलेला आहे, ज्यामध्ये तिने ISI अधिकाऱ्यांना माहिती पुरवल्याचा कबुली पण दिलेली आहे. तिचा मोबाईल आणि लॅपटॉप फॉरेन्सिक तपासासाठी पाठवण्यात आले असून त्यातून संशयास्पद डेटा देखील भारतीय सुरक्षा यंत्रणांना मिळालेला आहे. हिसारच्या इकॉनॉमिक ऑफेन्स विंगमध्ये तपास सोपवण्यात आलेला असून केंद्रीय गुप्तचर यंत्रणांनी दिलेल्या इनपुटच्या आधारे ही कारवाई झालेली आहे. तिच्या आर्थिक व्यवहारांची आणि परदेशी फंडिंगची देखील चौकशी सुरू आहे. ज्योतीने कमिशन एजंटमार्फत व्हिसा मिळवून दोनदा पाकिस्तानला भेट दिलेली असताना एकदा शीख श्रद्धाळूंच्या जथ्यासह आणि एकदा कर्तारपूर कॉरिडॉर मार्फत ती पाकिस्तानात गेली होती. तिने दिल्लीतील पाकिस्तान उच्चायोगात व्हिसासाठी अर्ज केला होता. तिथे तिची अहसान उर रहीम उर्फ दानिश याच्याशी ओळख झाली. याच दानिशला 13 मे 2025 रोजी भारताने पार्सोना नॉन ग्राटा घोषित करून त्याची पाकिस्तान उच्च आयोगातून हकालपट्टी करण्यात आली होती. पाकिस्तानात दानिशच्या सांगण्यावरून ती एहसान अली याला भेटली, ज्याने तिच्या राहण्याची आणि प्रवासाची व्यवस्था केली होती. अलीने तिची ISIचे अधिकारी शाकीर आणि राणा शहबाज यांच्याशी ओळख करून दिली होती. ज्योतीने इन्क्रिप्टेड ॲप्स, उदाहरणार्थ व्हॉट्सअप, टेलिग्राम, स्नॅपचॅट वापरून ISI एजंटशी संपर्क ठेवला. तिने संशय टाळण्यासाठी या शाकीरचे नाव जट रंधावा म्हणून सेव्ह केले होते. ती दानिशशी वैयक्तिक आणि व्यावसायिक पातळीवर अत्यंत जवळची सहकारी झाली होती. काही अहवालानुसार ती दानिशच्या प्रेमात देखील पडली होती आणि त्याच्यासोबत इंडोनेशियातील बाली येथे देखील गेली होती. ज्योतीच्या यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर पाकिस्तानातील प्रवासाचे अनेक व्हिडिओ आणि रील्स आहेत, ज्यात तिने पाकिस्तानची सकारात्मक प्रतिमा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तिने मार्च 2024मध्ये दिल्लीतील पाकिस्तान उच्च आयोगातील इफ्तार पार्टीत देखील सहभाग घेतला होता, जिथे ती दानिश आणि त्याच्या पत्नीशी बोलताना दिसली आहे. या व्हिडिओत ती विजासाठी आग्रह करत होती, असाही दावा करण्यात येत आहे. तिच्या सोशल मीडिया प्रभावाचा उपयोग ISIने भारतविरोधी प्रचारासाठी केल्याचा प्रथमदर्शनी आरोप या ठिकाणी करण्यात आलेला आहे. 22 एप्रिल 2025 रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यादरम्यान ज्योती दानिशच्या संपर्कात होती. या हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये 4 दिवसाचा लष्करी तणाव देखील निर्माण झालेला होता.
ज्योतीसोबत या ठिकाणी सहा जणांना देखील अटक झालेली आहे. यामध्ये देवेंद्र सिंग ढिल्लो, कैथल, हा हरियाणाचा 25 वर्षीय तरुण राज्यशास्त्राचा विद्यार्थी आहे. त्याने पटियाला छावणीचे व्हिडिओ ISIला पाठवले होते. यानंतर दुसरी व्यक्ती आहे नोमन इलाही. हा देखील पानिपत, हरियाणा येथील रहिवासी असून त्याने माहितीच्या बदल्यात ISIकडून पैसे घेतल्याचा आरोप त्याच्यावर ठेवण्यात आलेला आहे. गजाला नावाची एक महिला आहे, जी मालेर कोटला, पंजाब येथील असून ती विधवा आहे. ती दानिशशी आर्थिक व्यवहार आणि व्हिसा प्रक्रियेत देखील सामील होती. यानंतर यामीन मोहम्मद नावाचा एक मालेर कोटला, पंजाब येथील एक युवक आहे, ज्याने हवाला आणि इतर माध्यमांद्वारे या ज्योती मल्होत्राला पैसे पुरवल्याचा त्याच्यावर आरोप आहे. त्यानंतर नुह, हरियाणा येथील अरमान नावाचा एक युवक आहे. त्याने भारतीय सिम कार्ड्स या ISIच्या लोकांना पुरवली आणि 2025मधील डिफेन्स एक्स्पोला देखील भेट दिली होती. यानंतर हरियाणा शीख गुरुद्वारा प्रबंधक समितीचा हरकिरत सिंग नावाचा पर्यटन आणि IT प्रमुख, त्याला देखील ज्योतीला व्हिसा मिळवून देण्यासाठी आणि शीख जथ्यासह पाकिस्तानात पाठवण्यासाठी चौकशीसाठी त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. दिल्लीतील पाकिस्तान उच्चायोग व्हिसा प्रक्रियेच्या नावाखाली ISIसाठी मोठे नेटवर्क चालवत होता. जे लोक पाकिस्तानला जाण्यासाठी आग्रही होते, त्यांना ISI cultivate करत होती. ज्योतीही याच पद्धतीने ISIच्या जाळ्यात अडकली. ज्योतीच्या मोबाईल आणि लॅपटॉपमधून संशयास्पद डाटा आढळला आहे, ज्यामुळे ती पाकिस्तानला गोपनीय माहिती पाठवत असल्याचे स्पष्ट झाले आहे. तिच्या सोशल मीडिया पोस्ट, विशेषतः इफ्तार पार्टीमधील व्हिडिओ आणि पाकिस्तानातील रील्स तपासात महत्त्वाचे पुरावे ठरले आहेत. ज्योतीने तपासात ISI अधिकाऱ्यांना संवेदनशील माहिती पुरवल्याची कबुली दिली आहे. तिने दानिश, अली हसान, शाकीर आणि राणा शहबाज यांच्याशी संपर्क असल्याचे देखील मान्य केले आहे. 2024मध्ये कपिल जैन नावाच्या व्यक्तीने NIAला ज्योतीच्या पाकिस्तान कनेक्शनबाबत इशारा दिला होता. त्याची सोशल मीडिया पोस्ट 2025मध्ये व्हायरल झाली आहे. ज्योतीच्या हालचालीवर गुप्तचर यंत्रणाचा बराच वेळ नजर होता. ज्योतीच्या अटकेनंतर तिचे इंस्टाग्राम खाते सस्पेंड करण्यात आले आहे. या प्रकरणाने सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सचा गैरवापर आणि ISIच्या भारतातील हेरगिरी नेटवर्कचा धोका उघड केला गेला आहे. पहलगाम हल्ला आणि भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर हे प्रकरण राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने गंभीर मानले जात आहे. ऑफिशियल सिक्रेट्स ॲक्ट अंतर्गत दोषी आढळल्यास ज्योतीला 7 वर्षापर्यंत तुरुंगवास किंवा गंभीर प्रकरणात जन्मठेप होऊ शकते. BNS कलम 152 अंतर्गत देशद्रोहाच्या आरोपाखाली कठोर शिक्षा होऊ शकते. तिच्या आर्थिक व्यवहारांची, परदेशी फंडिंगची आणि इतर सहकाऱ्यांच्या चौकशा देखील सुरू आहेत.
ISIच्या इतर संभाव्य एजंटचा शोध घेण्यासाठी हरियाणा आणि पंजाबमध्ये छापेमारी सुरू आहे. ज्योती मल्होत्रा प्रकरण हे भारतातील राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने एक गंभीर उदाहरण आहे, जे सोशल मीडिया इन्फ्लुएन्झर्सचा गैरवापर आणि ISIच्या हेरगिरी नेटवर्कचा धोका दर्शवते. तिच्या अटकेमुळे सहा जणांचा समावेश असलेल्या मोठ्या नेटवर्कचा पर्दाफाश झाला असून तपास अजूनही सुरू आहे. यामुळे भारत पाकिस्तान संबंधावर आणि सोशल मीडिया नियमांवर नवीन चर्चा सुरू झाली आहे. धन्यवाद.